शतकभराच्या लाल संघर्षाला वंदन करण्यासाठी गर्देवाडा ग्रामपंचायतमधील रेकलमेट्टा येथे भव्य शताब्दी महोत्सव साजरा. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षानिमित्त रेकलमेट्टा ग्रामपंचायत गर्देवाडा, तालुका एटापल्ली येथे भाकपा एटापल्ली काउन्सिलच्या आयोजनाखाली भव्य शताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन भाकपा अहेरी विधानसभा अध्यक्ष कॉम्रेड सचिन मोतकुरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात गावपाटील महादू कावडव यांच्या हस्ते पक्षध्वजारोहणाने झाली. या प्रसंगी गावकरी, पूर्ण तालुक्यातील शेकडो शेतकरी, शेतमजूर आणि युवक युवतींसह शेकडो नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमात आदिवासी युवक युवतींनी नृत्य व गाण्याची रंगतदार प्रस्तुती केली, ज्यामुळे वातावरण उत्साहपूर्ण झाले. यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामुळे उपस्थित नागरिकांना एकत्रित येण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमाला ऑल इंडिया किसान सभा तालुका अध्यक्ष कॉम्रेड रमेश कावडो, तसेच कॉम्रेड विशाल उज्जलवार, तसेच कॉम्रेड शुभम वन्नमवार, कॉम्रेड तेजस गुज्जलवार, महादू कावडो, गावपाटील रेकलमेट्टा, तसेच शीलाताई मोठा, माजी पंचायत समिती सदस्या डोळगे गोटा, माजी सरपंच गट्टा, सत्यनारायण पुज्जलवार गट्टा, मादिलाटी नरोटी, माजी सरपंच वटेली, बिरजू आतलामी वाळवी, मुरा मुरा नरोटी बैसेवाडा, तसेच सत्तू दोरपेटी हाचबोडी, सत्तू दोरपेटी गर्देवाडा, राकेश कवडो पुसकोटी, तसेच दिनेश लेकामी गिलनगुडा, मनोहर लेकामी, मधु नरोटी, संजय पुज्जलवार, राकेश मल्लिक, बंडू हेडो, रामदास उसेंडी, छाया जेट्टी टिटोला, तसेच सुनीता कवडो, देवाजी मटामी, सचिव ग्रामसभा पार्सलगोंदी, तसेच रितेश जोई, शंकर कुळेटी दोडगट्टा, तसेच शंकर पुंगाटी, दलसू पुंगाटी, चेतन पुंगाटी, कटिया गोटा, पत्तू पत्तू पोटावी, ग्रामसभा दोडर, तसेच रामलू गोटा, तानाजी मटामी नैनवाडी, विलास विलास नरोटी, सचिव गर्दवाडा, तसेच अविका अविका दानू पल्लो पाटील मुर्दाकुही, सत्तू हेडो पाटील मुर्दाकोही, धर्मा धर्मातिम्मा पाटील मेंढरी मेंढरी, तसेच डोलेश नरोटी पाटील वांगेतुरी, साई कावडो, गिल्लू गिल्लू कावडो, रामलू कोरसा, बारसू उईके, नेताला रामलू गोटा मुरेवाडा, तसेच रामनटोला सुरेश जोई गोरगुट्टा तसेच आकाश पदा, चंदू आत्राम येलदर्मी, आणि मोनिका मॅडम यांच्यासह अनेक भाकपा सदस्यांनी व सर्व तालुक्यातील समर्थकांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन भाकपा सदस्य, ग्रामस्थ, शेतकरी, शेतमजूर आणि आयटक सदस्यांच्या AIKS सदस्य तसेच AIYF सदस्य व इतर जनसंघटना आणि नागरिकांच्या सहकार्याने शक्य झाले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या 100 वर्षाच्या संघर्षमय वाटचालीला वंदन करत या महोत्सवाने एकजुटीचा संदेश दिला. यामुळे येणाऱ्या काळात एटापल्ली तालुक्यात लाल वादळाची शक्ती नक्कीच वाढणार आणि शेतकरी, कष्टकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागणार अशी आशेची किरण उदयास आली. उमेश गजलपेट्टीवार, प्रतिनिधी, चामोर्शी, गडचिरोली.
24 ते इदु 100 वर्ष पूर्ण आता. अदिन साटी माटु 100 वर्षना वर्षगांठ इंजोरे इगा अदु कार्यक्रम इगा संपन्न कीलात्राड. आणि नना इंजकी कार्यक्रम तगा जो सदस्य मंदनु प्रमुख पाहुणे ओरिनु इगा मंच तगा वासनाउ ओरु तमा स्थान ग्रहण कींदुरिजी नना विनंती कीनान. आणि उंदुंदी पुरुले केका तुमिटिगा वासनाउ स्थान ग्रहण की कृपया. हाँ, इदु नाटिना गायता.